मी अपक्ष उमेदवार दिनकर अंबादासराव उघडे. आणि अपक्ष उमेदवारी ही खरं तर प्रस्थापिताच्या विरोधात असते. आणि आमचं असं लक्षात आलं की घनसावंगी तालुक्यामध्ये बऱ्याच लोकांनी फॉर्म भरले, परंतु घाडगे साहेबामुळं बरेच लोकांनी फॉर्मसुद्धा वापस घेतले. आणि ज्यांचे राहिले, ज्यांचे फॉर्म राहिले तर त्यांनी आम्हाला असं सजेशन दिलं की बाबा आपण एक एक काठी बनवून लढायला लागलो, प्रस्थापिताला जर पाडायचं असेल तर तुमच्या काठीचे एक हे झालं पाहिजे, भारा झाला पाहिजे, आणि जोपर्यंत तुमचा भारा होत नाही तोपर्यंत तुम्ही संबंधिताला पाडू शकत नाहीत. आणि मग हे आमच्या पण लक्षात आलं की बरोबर आहे, आपण दहा दहा वीस वीस हजार कोणी मतदान घेईल, पण त्यांचं जे फिक्स मतदान ते त्यालाच पाडणार. पण आम्ही तर कोणाला गद्दारालाच मतदान करू शकत नाहीत, आम्ही कोणत्या आणि प्रस्थापिताला मतदान करायचा काही विषयच येत नाही. मग आम्ही हे विचार केला की बाबा आम्ही अपक्ष आहेत आणि घाडगे साहेब बी अपक्ष आहेत, पण त्या अपक्ष तर आपल्या अपक्षाचे एक सगळे मिळून एक मोळी बांधू आणि आपण घाडगे साहेबाच्या पाठीमागे राहू आणि सगळ्या जनतेला अशी विनंती करू की आम्हाला जे मतदान करायचं होतं ते आम्हाला न करता तुम्ही घाडगे साहेबाच्या निशाणी पुढे हे करायचं आणि त्यांना मतदान द्यायचं, असं म्हणून आम्ही सगळे जेवढे बी अपक्ष आहेत तेवढे इथं आलेलो आहे.
सांगू
बोला ना, मराठी बोला, काय
आणि नाही, शेवट एक डायलॉग मारेन, गणित फुकलं मी परत. नमस्कार, मी उमेदवार आप्पासाहेब अण्णा झाकणे. आम्ही सर्व अपक्ष उमेदवारांनी ठरवलं की स सतीश दादा घाडगे पाटलांना पाठिंबा द्यायचा आणि मी आणि माझा सम वडार समाज, सर्व वडार समाज, जनजात आम्ही संपूर्ण दादाच्या पाठीशी आहोत, करिता आम्ही पाठिंबा देत आहोत. आणि पंचवीस वर्षापासून माननीय राजेश भैया टोपे अद्याप कुठलेही काम केले नाही समाजाचं. वैतागून आम्ही दादाच्या पाठीमागं आहे. एवढं बोलून मी थांबवतो.
तुमच्या भाषा तुमच्या भाषा.
अपक्ष उमेदवार आप्पा अण्णा झाकणे व दिनकर अंबादास उघडे या दोघांनी या ठिकाणी <clears throat> त्यांचा मला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. ही दोघंही त्यांच्या समाजातील प्रश्न सुटावेत म्हणून नेहमी समाजात काम करत असतात आणि काम करत असताना त्यांना अनेक वेळेस त्याची जाणीव झाली की आपल्या समाजाकडं जाणीवपूर्वक त्या ठिकाणी लक्ष दिलं जात नाही, समाजाकडं दुर्लक्ष केलं जातं आणि समाजाला मतापुरतं फक्त त्या ठिकाणी गृहीत धरण्यात आलं. मी त्यांना विनंती केली की तुमचे आणि आमचे प्रश्न काही वेगळे नाही आहेत, पण आपण सगळे जर वेगळे वेगळे लढलो तर निश्चितच तुमच्या मागं असलेले मतदार हे तुम्हाला मतदान करतील, पण त्याचा फायदा आपल्याला जी ज्याच्याबरोबर लढाई करायची त्यासाठी होणार नाही. त्यामुळे त्यांना हे मत माझं पटलं आणि शेवटी ते त्यांच्या समाजासाठी काम करणारे नेते आहेत. त्यांच्या समाजात त्यांचं चांगलं काम आहे आणि त्या समाजासाठी त्यांनी त्या ठिकाणी ठरवलं की ठीक आहे, पण की आमचे कोणत्या अटी नाहीत, काही नाही, आम्हाला फक्त आमच्या समाजाच्या कष्ट करे घाम करे लोकांचा त्या ठिकाणी कामं झाली पाहिजेत, एवढा आमचा त्या ठिकाणी उद्देश आहे. आणि त्या उद्देशावर आमची चर्चा झाल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी मोठ्या मनाने मला ह्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे वीस तारखेला ज्या निवडणुकीत, विधानसभेच्या निवडणुकीत सर्वात जास्त पाठिंबा आजच्या घडीला तरी मला त्या ठिकाणी मिळालेला आहे. आणि वीस तारखेला बारा नंबर बॅलेट पेपर बारा नंबरला माझं प्रेशर कुकर नावाची जी निशाणी आहे त्या निशाणीवर सर्व जनतेने, यांच्या समर्थकांनी, मतदारांनी त्या ठिकाणी मतदान करावं असं आवाहन मी तुम्हाला करतो.